कसा आहे? कसा आहे?
हे काय आहे? हा? काय?
तर नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण अतिशय सुंदर आणि भटक्यांना अतिशय आवडणारं ठिकाण म्हणजे नवजा गावाच्या हद्दीत असणारा ozarde waterfall. हा ozarde waterfall पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथं ती वन खात्याची चौकी आहे, इथं काही त्यांचं फीज वगैरे असते ती भरून आता आपण तिकडे जाणार आहोत. तर चला मित्रांनो, सविस्तर सुरुवातीपासून व्हिडिओ पहा, कसं यायचं, कसं या ठिकाणी पोचायचं. अनेक वळण आहेत आणि सह्याद्रीच्या एकदम कोपऱ्यात आहे. कोयना डॅमच्या कोयनाचे बॅकवॉटर आहे ना, त्याच्या एकदम जवळ आहे. तर सविस्तर पहा. चला आपण सुरुवातीपासून पाहूया. कुठं चालला शाहू?
पावसाळ्यात फिरायचं म्हणलं की पोरांना असं एकदम अंगावर मास चढल्यासारखं होतं आणि तेच आता आमचं बी झालंय. आता आम्ही इथून शिवाच्या शाळेत जाणार, शिवाला घेणार आणि मग पुढचा प्रवास करणार. तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ.
लय कुठं आपण नक्की?
तुला सरप्राईज आहे.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय चिपळूणवरून.
काय खातो?
इथूनच खाऊ खाऊ म्हणून चालू केला. आणि मित्रांनो, आता आपण कुंभार्ली घाटात एंट्री करतोय. कुंभार्ली घाटाच्या एंट्रीलाच असे असंख्य धबधबे पाहायला मिळतात. ही घाटवाट पार करत असताना इतकं सुंदर वाटतं ना की इथंच राहू वाटतं. इतकी भारी ही घाटवाट आहे, कारण या डोंगरावरून फेसाळत वाहणारे असंख्य धबधबे खाली येत असतात आणि याच डोंगर कपारीत अनेक लोक राहतात. म्हणजे ते कशा परिस्थितीत राहत असतील, नैसर्गिक गोष्टीत विचार केला तर आपल्यासाठी खूप छान त्यांना फिलिंग येत असेल, परंतु त्यांच्या जीवनात अनंत अडचणी आहेत. अशा या अडचणींना पार करत या स्वर्गात ते लोक राहतात. पण मित्रांनो, हा कुंभार्ली घाट पार करत असताना एवढे धबधबे लागतात आणि ते धबधबे पाहत असताना इतकं भारी वाटतं ना. तुम्ही जमलं, तुम्हाला शक्य झालं तर नक्की या घाटातून एकदा अवश्य प्रवास करा. खूप छान घाट आहे. पाहायला नैसर्गिकदृष्ट्या जितका छान आहे तितकाच हा ड्रायव्हिंगसाठी खूप खतरनाक घाट आहे. त्यामुळे ट्रॅफिकचे आणि सामाजिक नियम पाळून या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करा. फोटो सेशन अवश्य करा, कारण पावसाळा दर 8 महिन्यांनी येतो, त्यामुळं नक्की या ठिकाणी थांबा. परंतु आपला लोकांना आणि या सजीवसृष्टीला, या नैसर्गिक अधिवासाला त्रास होणार नाही अशा हिशोबानं नक्की थांबा. पावसाळा आला की सह्याद्री आपल्याला खेचून घेतो. त्यात पावसाळ्यात कोकणाचं रूप काही वेगळंच असतं. कोकणात उतरणाऱ्या घाटवाटा येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालतात. कोणताही पर्यटक या घाटवाटा पार करताना सरळ जाऊ शकत नाही, इतक्या या प्रेक्षणीय आणि नैसर्गिक सदन आहेत.
इथं आहे पोलीस चौकी.
सध्या जुलै महिना चालू आहे. तुफान पाऊस पडला आहे. महादेवाच्या पिंडीवर दह्या दुधाचा अभिषेक करावा तसे हे पावसाचे पाणी डोंगरांना शिवलिंग समजून खाली वेगाने आदळत आपटत पडत आहे.
यालाच आपण आपल्या भाषेत धबधबे म्हणतो. कुंभार्लीच्या घाटवाटेतून चिपळूण नंतर हे कोयनानगरचं बसस्टँड लागतं. सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात गिरीशिखरावरून फेसाळत वाहणारे अनेक ज्ञात अज्ञात धाडसी माणसाला धडकी भरवणारे असे अनेक धबधबे आहेत. अशाच अति उंचावरून फेसाळत पडणाऱ्या, अतिशय चर्चेत असणाऱ्या, तितक्याच सुंदर मनमोहक आणि चर्चेत असणाऱ्या धबधब्याला आज आपण भेट देणार आहोत.
हे आहे कोयनेचं बॅकवॉटर आणि नवजा वॉटरफॉलला जाताना इथं एक असा मस्त असा एक थांबा आहे, इथं तुम्ही थांबू शकता. मोठा दगड आहे, इथं बसून तुम्ही मस्त फोटो सेशन करू शकता. आणि इकडला पाठीमागचा नजारा बघा, खूप मोठे धबधबे आहेत. येताना एक खूप मोठा धबधबा लागतो. असं वाटतं नवीन माणसाला की हाच नवजा आहे, पण नवजा त्याही पेक्षा डबल मोठा आहे. दाखवतो तुम्हाला. इथे एक माणूस मास करतो.
तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या
हा? काय आहे?
ठिकाणाची सफर करा. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, समोर जो पाहताय तो हाच आहे नवजा वॉटरफॉल आणि इथं पोलीस चौकी आहे. या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट होतात त्यामुळं, आणि शनिवार रविवार खूप गर्दी असते, त्यामुळं इथं पोलीस प्रशासन तैनात असतं कायम सुरक्षेसाठी. इथं समोर दिसतंय त्या ठिकाणी आपण तिकीट काढणार आहोत आणि हे इथं या ठिकाणी तिकीट काढून हा सुंदर प्रवास चालू करणार आहोत. आता माझ्यासोबत शाहू आहे, शिवा आहे आणि हे पहा आता इथं चौकीपाशी पोचलो आहे मी आणि हे तिकीट आहे, हे तिकीट घेतले हातात, प्रत्येकी 100 रुपये तिकीट आहे. आणि मला वाटतंय हे तिकीट काय एवढं जास्त नाही, कारण हे ठिकाण इतकं जबरदस्त आहे की तुम्ही या क्षुल्लक तिकिटाचा विचार नाही करणार. इतकं हे सजवलेलं आहे, एकदम व्यवस्थित पायऱ्या वगैरे, रेलिंग सर्व सेफ्टीच्या दृष्टिकोनातून बनवलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कसं यायचं कसं नाही आणि हे ठिकाण कसं आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत आहे. मित्रांनो, अशा नैसर्गिक संपन्न आणि सदन ठिकाणाला भेट देत असताना आपण सामाजिक जबाबदारी पाळली पाहिजे, ती म्हणजे प्लॅस्टिक आणि इथं कचरा न करण्याची. कारण हे ठिकाण किंवा हा निसर्ग आपल्याला भरभरून देतो. जर तुम्ही हा निसर्ग संपवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही स्वतःही संपणार आहात, हे लक्षात ठेवावं.
आमचा गाणी म्हणतोय बघा, ला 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 ला. शाहू म्हण रे, शाहू कुठे चाललाय?
आणि आपल्या समोर जेवढं दिसतंय तेवढं लोकांना प्रोत्साहित करावं की बाबांनो या जंगलाची काळजी घ्या, तर जंगल आपल्याला जपतील.
मित्रांनो, हा वॉटरफॉल नवजा गावच्या हद्दीत येतो म्हणून सगळीकडं याचं नाव नवजा नवजा असं पडलेलं आहे. परंतु या धबधब्याचं खरं नाव हे ओझर्डे वॉटरफॉल आहे.
मित्रांनो, पावसाळ्यातील निसर्गाचा चमत्कार म्हणजे ओझर्डे धबधबा. साताऱ्याच्या जंगलात लपलेला हा धबधबा म्हणजे निसर्गप्रेमींसाठी एक खजिना आहे. घनदाट जंगलातील सफर होते. या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी घनदाट जंगलातून रोमांचक ट्रेल पार करावी लागते. पावसाळ्यात पूर्ण ताकदीने वाहणारा हा ओझर्डे धबधबा पाहताना मन थक्क होते. ट्रेकिंग प्रेमीसाठी हे ठिकाण परिपूर्ण रोमांचकारी अनुभव देते. धुक्याचे पदर, दाट झाडी आणि धबधब्याचा आवाज फोटोग्राफीसाठी एक स्वप्नवत स्थळ आहे.
हे पहा, आतमधून पाणी येतंय, फक्त पाण्याचा आवाज येतोय. या पाण्याच्या आवाजावरून या धबधब्याची तीव्रता तुम्ही लक्षात घेऊ शकता. खूप मोठा धबधबा आहे, इथपर्यंत त्याचा आवाज येतोय. वा, झाडी जबरदस्त आहे एकदम. जवळ गेल्यानंतर लक्षात येईल की हा धबधबा कसा आहे. तर इथं येताना काळजीपूर्वक या आणि थोडंसं लवकर निघा. मला वाटतं 5-5:30ला ही ठिकाण बंद होत असणार आहे, टायमिंग असणार आहे याला, कारण आत्ता तिथं अंधार दिसतोय. हे पहा, आता वाजले 3, तरी सुद्धा एवढा अंधार आहे. आणि इकडे माझ्या बाजूला बघू शकता तुम्ही, पाणीच पाणी आहे. ही वरून पाणी येतंय, ते नवजा वॉटरफॉलचं आहे. हा, चल चल चल.
अधूनमधून दिसणारे पक्षी, प्राणी आणि जंगलातील शांतता एक अनोखा अनुभव देते.
या शेडच्या एकदम पाठीमागं हा धबधबा आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. खूप मोठा दगड आहे.
वाव.
पहा, या पाण्याची तीव्रता बघा एवढा आहे. आणि याच्यामधून, या झाडाच्या मधून तुम्हाला तो धबधबा दिसत असेल. हे पहा, हे पहा, वा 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 वा.
आमच्या पप्पानी खूप छान ब्लॉग बनवलाय, तो पूर्ण बघा.
असं लोकेशन पावसाळ्यात बघितलंच पाहिजे, तेव्हाच खरा आनंद निसर्गाचा घेता येईल. तुम्ही हा सीन बाहुबली पिक्चर मध्ये बघितला असेल, हा साक्षात बघा आता मी शूट करतोय. हे पहा, एकदम बाहुबली फिलिंग येत आहे. इथून असं वरती जायचे आपल्याला.
जून ते सप्टेंबर हा काळ ओझर्डे धबधबा पाहण्यासाठी सर्वात सुंदर मानला जातो. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुरुवातीला देखील इथलं वातावरण निसर्ग संपन्न आणि आल्हाददायक असतं.
pratishodh AMS. कुठलं गाव म्हणले? होय ना, मग काय तुम्ही जवळ जवळ त्याचं नवल वाटत नसेल तेवढं. आमच्यासारखे आम्ही बार्शी सोलापूर, त्यांच्यासाठी नवीन नाही, आपल्याला लय नवीन आहे.
चला. नाही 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 पडत नाही.
सातारा जिल्ह्यातील कोयना परिसरातून स्थानिकांच्या मदतीने जंगल ट्रेलने इथं पोचता येतं. शांतता, सौंदर्य आणि साहस यांचा मिलाप असलेला ओझर्डे धबधबा एकदा तरी अनुभवायलाच हवा. मग कधी येताय तुम्ही हे ठिकाण पाहण्यासाठी सांगा लवकर, कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, वॉटरफॉलच्या आपण जवळजवळ पोहोचतोय आणि नुसता फक्त पाण्याचा आवाज येत आहे तिकडून तिकडून. या सह्याद्रीला अभिषेक घातल्यासारखं महादेवाच्या पिंडीवर जसं दह्या दुधाचा अभिषेक घालावा तसं ह्या सह्याद्रीतनं सगळं जिकडून प्रत्येक बाजून पांढऱ्या धारा लागलेल्या आहेत. हे पहा, जिकडे तिकडे पांढरं दिसतंय. मित्रांनो, हे पहा, तुषार, पाण्याचे तुषार आहेत. म्हणजे तिथं खडकावर आदळलेल्या पाण्याचे तुषार आहेत. हे दुकान आहे, हे पाण्याचे छोटे छोटे तुकडे आहेत, थेंब आहेत ते पाण्याचे. हे असं आहे आणि चढाई थोडी अवघड आहे. अशा पद्धतीनं आमच्यासोबत लहान मुलं आहेत. आता एकदम तिथं वर जायचंय टॉपला. चला, शाहू आमचा खूप एन्जॉय करतोय. शिवा तर करतेच करते, शाहूला खूप भारी वाटतं. चला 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 चला.
तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच प्लॅन करणार, मला माहिती आहे. तर चला एक छानशी कमेंट करा आणि सांगा कधी येत आहे ते. मित्रांनो, ओझर्डे धबधबा सातारा जिल्ह्यातील कोयना वन्यजीव अभयारण्यात स्थित आहे. घनदाट जंगलाने वेढलेले हे दिवसभराच्या पिकनिकसाठी एक आदर्श ठिकाण आहे. तुम्ही या ठिकाणी फॅमिलीसह अवश्य भेट द्या.
वाव पप्पा, किती छान आहे, किती भारी वाटतंय हे. आवडलं पप्पा मला सरप्राईज.
कसाय कसाय. मित्रांनो, हे पहा, ओझर्डे waterfall, नवजा धबधबा हा आहे आणि पाणी येतंय. हे पहा, हे पहा. तर मित्रांनो, फायनली आपलं खूप दिवसापासूनची इच्छा होती ती आज पूर्ण झालेली आहे आणि आपण ह्या ओझर्डे वॉटरफॉलच्या जवळ आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, हा ओझर्डे वॉटरफॉल आहे. जबरदस्त, भटक्यांना खूप आवडीचा हा वॉटरफॉल आहे. नवजे गावातला, चिपळूण पासून जास्तीत जास्त 50 ते 60 किलोमीटर अंतरावरती हा वॉटरफॉल आहे.
चिपळूण पासून 50 ते 60 किलोमीटर अंतरावरती हा वॉटरफॉल आहे.
धबधबा बघून शाहू तर रडायलाच लागला आणि कुशीत शिरला. तो काय धबधब्याकडे बघायला तयारच होईना. आणि आमचं हे दुसरं नंबर धबधबा बघून आमची शिवा तर डान्सच करायला लागली. ते नाही का आता ट्रेंडिंगला चाललेले, एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी एक नंबर.
शिवा कशी बसली बघा, थंडी वाजते म्हणून एका कोपऱ्यात बसवलं तिला. तर मित्रांनो, आपला हा नवजा वॉटरफॉल पाहून झालेला आहे. छत्रीत आहे मी उभा आणि आता आपण करतोय परतीचा प्रवास. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तेवढं एक लाईक आणि सबस्क्राईब करा, समोरची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर येईल. तर चला इथं थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, बाय बाय.
ओझर्डे धबधबा हा राष्ट्रीय वनसंरक्षित क्षेत्रात आहे, जो अनेक आयुर्वेदिक वनस्पती, झाडे आणि औषधी वनस्पतींना परिपूर्ण आहे. जवळून धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांना
झाड आडवी आहे ती, ह्याच्यातून आपण असं वाकडं होऊन जावं लागतं. तर मित्रांनो, आता पाहिला आपण नवजा वॉटरफॉल, ओझर्डे धबधबा. जवळ गेल्यानंतर मरणाची तारंबळ उठते. जवळ गेल्यावर काहीच करता येत नाही, कसलाच एन्जॉय करता येत नाही. फुल पाण्याचा एकदम फवारा तोंडावर लागतो सपासप सपासप, आणि त्यामुळं फक्त जवळ फोटो वगैरे रील्स पुरते थोडेसे बनवता येतात. आणि आपल्या माईकमध्ये पाणी गेल्यामुळं आपण जास्त काय हे केलं नाही, आणि तरी पण शूट केलंय. बॅकग्राऊंडला आवाज आहे, तुम्ही ऐका बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपण करतोय परतीचा प्रवास. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपण इथं थांबतोय.